मराठवाड्याच्या धाराशिव, बीड, जालना जिल्ह्यामध्ये पावसाने कहर केलेला आहे. या भागात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही ठिकाणी अक्षरशः पूरच आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात पुराने अक्षरशः थैमान घातलं आहे. माढा तालुक्यातील वाहणाऱ्या सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच महापूर आलेला आहे. नदीच्या पाणीपातळीमध्ये अभूतपूर्व वाढ झालेली असून सीना नदीमधून दोन लाख बारा हजार सहाशे एक्कावन्न क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यापूर्वी दोन हजार वीस मध्ये सीना नदीमध्ये एक लाख तीस हजार क्युसेकचा पाण्याचा विसर्ग झालेला होता, पण यंदाचा विसर्ग त्याहूनही खूप जास्त आहे. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि धरणामधून पाणी सोडल्यामुळे पाण्याची पातळी भयंकर वाढलेली आहे. यामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. माढा तालुक्यातील सतरा आणि करमाळा तालुक्यातील दहा असे एकूण सत्तावीस गावांमध्ये पाणी शिरलेलं असून सुमारे पंधराशे नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. या पूर परिस्थितीत नागरिकांना मदत करण्यासाठी आमदार अभिजित पाटील हे पुढे सरकावले आहेत. त्यांनी स्वतः पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या असून लोकांना अन्न, पाणी, इतर गरजेच्या वस्तू पोहोचवल्या आहेत. आमदार अभिजित पाटील यांच्या निर्देशानुसार बाधित कुटुंबांना तात्काळ मदत पुरवण्यात येत आहे. चांदणी तलाव, खासापुरी धरण आणि कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यानं नदीच्या पाणी पातळीत देखील आणखी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमदार Abhijit abba patil यांचं मदत कार्य हे पूरग्रस्त नागरिकांसाठी मोठा आधार ठरत आहे.